शहराची तहान भागवण्यासाठी दोनशे कोटी रुपये खर्च करून नऊशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी टाकण्यात आली. मागील दोन दिवसांपासून क्रॉस कनेक्शन आणि जलवाहिनीची टेस्टिंग करण्याचे काम सुरू आहे. गुरुवारी टेस्टिंग अयशस्वी झाली तर आज सकाळी चितेगाव येथे नऊशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीवरील वॉलचा तडा गेला. यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले असून शहरात सलग तिसऱ्या दिवशीही पाण्याची ठणाठण आहे.
शहरावरील पाणी पुरवठ्याचे संकट काही केल्या हटेना. नवीन नऊशे मिमी व्यासाच्या जलवाहिनी जुनी बाराशे मिमीची व्यासाची जलवाहिनी जोडण्यासाठी बुधवारी केलेले शटडाऊन चोवीस तास चालले. त्यानंतर गुरुवारी दुपारी पाणी पुरवठा सुरू करण्यात काही तासातच सायंकाळी साडेचार वाजता फारोळ्याजवळ नऊशे मीटर व्यासाच्या नव्या जलवाहिनीची जोडणी निखळल्याने पाणी पुरवठा पुन्हा बंद झाला. तर आता आज सकाळी चितेगाव येथील नवीन नऊशे मिमी व्यासाची जलवाहिनीवरील वॉलला तडा गेल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाले. या भागातील नागरिकांनी जनावरांना बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाची धाव घ्यावी लागली. सकाळपासून यावेळी दुरुस्तीचे काम सुरूच आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.